हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी रेशनच्या तांदळापासून अगदी मऊसूद अशी इडली बनवायची सोपी अशी पद्धत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर या ठिकाणी मी एक ग्लास तांदूळ घेतलेले होते. रात्रभर असे छान भिजत ठेवले होते. 4 ते 5 तास छान भिजवून घ्यायचे तांदूळ स्वच्छ धुवून. आणि डाळ अर्धे ग्लास डाळ घेतली आहे. डाळ देखील छान अशी भिजवून घ्यायची आहे आणि असं वाटून घेतलं होतं मी. छान असं पीठ फुगलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण एका एका ह्याच्यात काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ आणि सोडा थोडासा टाकून मिक्स करून घेऊया. आपण इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये भरून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता पाणी उकळलं की आपण त्यामध्ये अशा पद्धतीने छान असं लावून घेऊया. हे पहा, अगदी मऊसूद असे इडली होतात. हे पहा, सर्व असं झाकण लावून एक 10 मिनटं शिजवून घेऊयाला मोठ्या गॅसवर. आता आपल्या इडल्या छान प्रकारे शिजल्या पहा, चिकटत देखील नाही आहे. इडली आपली तयार झालेली आहे. आता यासाठी खोबरं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची चटणी करून घेतलेली आहे बारीक मिक्सरला वाटून. आता त्याला तडका देऊया आपण. हे पहा, छान असं तडका दिलेला आहे. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. तोपर्यंत बाय.